आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज रोखोक आणि निर्भीड भटक्या विमुक्त समाजाला जातीचे दाखले मिळावे म्हणून संजय कदम यांनी तीन दिवस आमरुण आमर उपोषण केलं आमरुण उपोषणच्या दरम्यान अनेक नेते मंडळी आली, आली आश्वासनं दिली गेलीत मात्र या आंदोलनाची दखल घेऊन या ठिकाणी या भाजपचे नेते सांगली शहरातले नेते आहेत शेत आमदार त्यांनी या पूर्ण जे काय आंदोलनाचा पाठपुरावा केलेला आहे काय सांगाल तुमचं शिष्टमंडळ तिथं आलं बारा वाजता त्यानंतर जे काय शांत बसलेलं झोपलेलं प्रशासन जागा झालं खड खडबडून प्रकारे तुम्ही पाठपुरावा केला त्या ठिकाणी एका सर्वसामान्य आपल्या समाजातील बांधवांच्या हक्कासाठी एक तरुण या ठिकाणी आमदन उपोषण करतोय याची दखल घेऊन भारतीय जनता पार्टीचं काम करत असल्यामुळे मी त्या आंदोलनाला भेट दिली आणि त्या ठिकाणी ती सर्व माहिती बघितल्यानंतर खरोखरच क्लेशदायक होती वयाच्या पन्नास वर्षी सत्तर वर्षीसुद्धा आपण त्यांना जातीचे दाखले देऊ शकत नव्हतो भटकीविमुक्त हा शब्दच वापरतो आणि अशा गोष्टींना काही त्या ठिकाणी अशा अटी होत्या त्या अटीमुळं त्या ठिकाणी न्याय देऊ शकत नव्हतो ते ऑनलाईन ऑफलाईन अशामध्ये घोळ होत होता मी प्रशासनाला सांगितलं की बाबा ह्या माणूस अमोलन उपोषण करतो तो जातीचा दाखला मागतो काही कुठली जमीन मागत नाही काही कुठली जागा मागत नाही त्यांना ते त्यांचं ओळख निर्माण व्हावी माझी जात कुठली सांगावी मला सांगा की पन्नास पन्नास वर्षे जरी जातीसाठी जर त्याला झळकडावं लागत असेल तर अत्यंत चुकीचं आहे त्यामुळे प्रशासनाशी चर्चा झाली त्यांचे सगळे अर्ज त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं हे आंदोलन या ठिकाणी केलं होतं तीनशे लोकांची त्या ठिकाणी फाईली जमा केल्या त्या काही टोकन होते त्यामुळं प्रशासनाला सांगितलं प्रशासनांच्यामध्ये सुद्धा देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील सुधीरदादा दबाव असतील गोपीचंद पळकर साहेब असतील या सर्वाने हालचाली त्या ठिकाणी केल्या विरोधी पक्षातील पण काही आमदारांनीसुद्धा ह्यामध्ये लक्ष घातलं आणि प्रशासनाला आम्ही पटवून दिलं की बाबा हे गरजेचं आहे प्रशासनानं सुद्धा त्यांची बाजू समजून घेऊन अगदी रात्री दहा वाजेपर्यंत आमच्या सगळ्या चर्चा झाल्या सविस्तर चर्चा होऊन त्या सगळ्या फायली घेतल्या फायली तर घेतल्या या परंतु संपूर्ण जिल्ह्यामध्ये इतर राज्यामध्ये सुद्धा लवकरात लवकर या सगळ्यांना जातीचे दाखले देण्याची प्रक्रिया त्या ठिकाणी सुरुवात केली मला या ठिकाणी संजय कदमांचं कौतुक करावं असं वाटतं की त्यांनी हा लढा आपल्या समाज बांधवासाठी घेतलेला आहे खरंच वंचित शोषित लोकांसाठी काम करणं म्हणजे काय काम करणं हे आहे आज त्या लोकांच्या चेहऱ्यावरचं हास्य बघून मला खरोखरच चांगलं वाटतं आम्ही नुसतंच कालचं आंदोलन सोडून या ठिकाणी थांबणार नाही मी वरिष्ठ लेवल लोकांची चर्चा केलेली आहे याबरोबर दाखले तर देऊच पण जास्तीत जास्त शासनाच्या योजना कशा लोकांच्यापर्यंत पोचतील हे आपण भविष्यकाळामध्ये बघणार आहोत तसेच या कामामध्ये आमचे सांगलीतले काही आहेत रोहित नगरकर असतील राहुल मोरे असतील आमचे नगरकर असतील हे सगळ्यांनी पण तरुणाने पण या ठिकाणी हिरिहिरीने भाग घेतला आणि खरोखरच सुद्धा जाणून झाले की हे आपल्याला काम केलं पाहिजे त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सगळ्यांना दाखले कसे मिळतील दृष्टीने आम्ही प्रयत्न करू देवेंद्र फडणवीस साहेबांशी त्यांनी चर्चा केली होती काय का, त्यांनी कशा प्रकारे या संदर्भात या समाजासाठी काम करणार त्यांनी प्रशासनाला आदेश दिले की ताबडतोब त्यांचं म्हणणं ऐकून घ्या त्यांना त्या सवलती द्या ऑफलाईनची ऑनलाईन प्रक्रिया आहे परंतु ऑफलाईनचे सुद्धा त्यांचे अर्ज घ्या आपल्या यंत्रणेमार्फत तुम्ही ऑनलाईन करा आणि लवकरात लवकर त्यांना त्या ठिकाणी दाखले द्या ह्याच्यानंतर एक शिष्टमंडळ मी त्यांची वेळ मागून घेतले एक शिष्टमंडळ घेऊन मी मुंबईला त्यांच्याकडे जाणार आहे तिथे गेल्यानंतर ज्या काही इतरसुद्धा मागण्या आहेत त्यांच्याबद्दल सविस्तर त्या ठिकाणी चर्चा करू असं आश्वासन त्या ठिकाणी दिलेलं संजय कदम यांनी तुमच्याकडं थोड्या वेळापूर्वीच मागणी केली आहे की जे लाखोच्या संख्येने जे महाराष्ट्रामध्ये हा भटका विमुक्त समाज आहे त्यांच्या जातीच्या जा दाखल्यासंदर्भात तुम्ही पाठपुरावा करा क करावा असा काय तुम्ही प्रकारे आता म्हणजे सांगली तर करत करायला सुरुवातच केली आहे मात्र राज्यातल्या भटका विमुक्त समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी तुम्ही कशाप्रकारे काम करणार मी संजय कदम आणि त्यांचे शिष्टमंडळ घेऊन मी वरिष्ठांशी भेट घेणार त्यांची मिटिंग करून घेणार आणि संपूर्ण राज्यामध्ये ही कशी प्रक्रिया या सुरुवात होईल प्रयत्न हे होते शेखर नामदार साहेब यांनी सांगितलेलं आहे की राज्यातील जे काय भटकामुख समाज आहे त्यांना त्यांचे जे काही प्रश्न आहेत त्यांना ज्या काय अडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी वरिष्ठ पातळीवर भाजपच्या नेत्यांशी चर्चा करून मिटिंग घेऊन हा प्रश्न मार्गे लावणार कालच्या या आंदोलनाच्या दरम्यान शेखर नामदार साहेबांनी आपलं शिष्टमंडळ आणून त्या ठिकाणी समझोता काढण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्या या प्रयत्नाला यश आलेलं आहे जे संजय कदम आमरून उपोषण सुरू केलं होतं त्यांचं आमरण उपोषण या ठिकाणी स्थगित केलेलं आहे आणि या आंदोलनाला यश आले आहे कॅमेरामन राहुलसोबत मी राजेंद्र कांबळे सांगली